नमस्कार, सुस्वागतम. विघ्नहर्ता गजानन आणि नटराज नटेश्वराला करीतो वंदन. रसिक प्रेक्षकांना आणि उपस्थित मान्यवरांना विनम्र अभिवादन. स्वामी स्वरूपानंदांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही पावस पंचक्रोशी, त्यातीलच आमचं नाखरे गाव. नाखरे गावची ग्रामदेवता आई मंगलाईच्या चरणी लीन होऊन सादर करतोय मंगळागौर कार्यक्रम. सादर करतोय मंगळागौर कार्यक्रम. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, आधी वंदू तुझ मोरया. पर्यटनाला जायचंय, चला कोकणात. कोकणचा मेवा चाखायचाय, या कोकणात. मग या कोकणाचा दिनक्रम कसा? येताय ना? येवा, कोकण आपलाच असा. जन्म वाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म वाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा खूप मायेचा, एक आईचा आईचा खूप मायेचा. या गडबडीतही आपली स्त्री जपते संस्कृती, तसेच आपले जवानही तत्पर सीमेवरती. ऑपरेशन सिंदूर असो व अन्य काही, अशा वेळी आपल्याला सुरक्षित ठेवतात ते आपले सीमेवरचे जवान. सलाम त्यांच्या कार्याला. सुरुवात करतोय मंगळागौरीच्या जागराला. गवारी म्हणती गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा हा करूया जागर. कारगिल देशात भारत देशात रक्षण करण्या आली, कारगिल देशात भारत देशात रक्षण करण्या आली. आली हो माझी आई गौराई ही आली, आली हो माझी आई गौराई ही आली, गौराई ही आली. चला घालूया फुगड्या. बेरोजगारी, नशाहीन तरुणाई दुर्लक्ष करून नाही चालणार. हेच आहेत देशाच्या विकासाचे शिल्पकार. जाणूया त्यांची मते, देऊया त्यांना आधार. एक एक झाड लावूया, स्त्री भ्रूण हत्या रोखूया, उद्योगधंदे वाढवूया, बेरोजगारीला हटवूया, हटवूया, बेरोजगारीला हटवूया. चला आता घालूया बसफुगडी. माता आणि माती फक्त वेलांटीचा फरक, अर्थ मात्र एकच. ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली, ताम तवली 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 कंबर लावली लावली लावली. काळी कसदार आमची माती मातीत बी रुजवायचंय, मातेच्या नावाने वाढवायचंय. रोपाला मिळतो नवीन आकार, मुलांवर होतात उत्तम संस्कार, उत्तम संस्कार. चला आता खेळूया लाट्या. लाटाबाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. लाटाबाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. अहो, मंगळागौरीचा खेळ, घागर तर घुमलीच पाहिजे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. सुप सुप सुपली सुपाला घागरी, हे सूप कोण्या ग गावाचं, हे सूप नाखरे गावाचं. लक्ष्मी येते घरा घरा, सूप फिरते घरा घरा. अगं, आता एवढ्या सगळ्या नटून थटून आलाय, एवढ्या सगळ्या नटून थटून आलाय तर एक उखाणा व्हायलाच पाहिजे.
भारत माझा देश, भारत माझा देश, या भारतात माझा जन्म झाला हे माझं भाग्य. भारत माझा देश, या भारतात माझा जन्म झाला हे माझं भाग्य. या भारताची मी रहिवासी आहे हे माझं परम भाग्य. विकासरावांचे नाव घेते सौभाग्य.
अगं, वेलावरचे दोडके आणून ठेवले, ते घ्या किसून, नाहीतर करा पहिली पिंगा. किस बाई किस, दोडका किस, माझ्याने दोडका किसलेना, दादाला बायको करवेना. पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा, माझा पिंगा घालत धिंगा, पिंगा ग पिंगा, पिंगा ग पोरी, पिंगा ग पोरी पिंगा. आता मोडूया दिंडा. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. शिक्षण घे ग पोरी, शिक्षणाची किमया न्यारी. मका फुट ग पोरी, मक्याला पीक भारी. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. अगं, एवढ्या खेळून त्यांना नाश्त्याची सोय तर केलीच पाहिजे. चला खेळूया तिखट मीठ मसाला. तिखट मीठ मसाला, वडीचे पोहे नाश्त्याला. बागोटा बागोटा, पडवळ घूम पडवळ घूम, पडवळ घूम पडवळ घूम.
वेलावर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू, नागोबाच्या फणीवर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू, पडवळ घुम पडवळ घुम. आता खेळूया झेमा. स्त्री मग ती गृहिणी असो वा उच्चपदस्थ अधिकारी, साऱ्या जबाबदाऱ्या झेलून असते ती कणखरपणे उभी, कारण आम्ही आहोत भारताच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी, विद्या माऊलीच्या लेकी, धन्य धन्य ती सावित्री तिचे गुण गाऊ. आम्ही सावित्रीच्या लेकी, विद्या माऊलीच्या लेकी, धन्य धन्य ती सावित्री तिचे गुण गाऊ. ती शिक्षणासाठी झगडलती की, तिच्यामुळे मिळे आम्हाही शिक्षणाची संधी. धन्य धन्य ती सावित्री तिचे गुण गाऊ की. आम्ही सावित्रीच्या लेकी, विद्या माऊलीच्या लेकी. चला ग सयानो खेळूया ताक ग घुसळूया, चला ग सयानो खेळूया ताक ग घुसळूया, फुलात फूल कमळाचे श्रीलक्ष्मीच्या चरणाचे. चला ग सयानो खेळूया ताक ग घुसळूया, मोकाट गुरे वासरांना घरचा रस्ता दावूया. चला ग सयानो खेळूया ताक ग घुसळूया. खुर्ची का मिरची नाही म्हटलं तरी यंदा शेतीच्या कामाला थोडा उशीरच झालाय. हो, त्यात आला हा मंगळागौरीचा कार्यक्रम, प्रॅक्टिसला नाही वेळ. खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, जाशील कैशी, सासू बोलावती या बरा करी. खुर्ची का मिरची हे बोलावताय, अगं हे बोलावताय. आणि सगळं नियोजन करून गेल्या की या खेळायला. आणि म्हणतात कशा, टिकीच पानबाई टिकी, सागर मासा सुसू, टिकीच पानबाई टिकी, रस्त्यात करते टीटी, हटुश पानबाई हटुश, नटुश पानबाई नटुश, हटुश पानबाई हटुश, टिकीच पानबाई टिकी. आता खेळूया नकुल्या. नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकोल्या, एक टिकली उडाली, गंगेला जाऊन बुडाली, गंगेला आला लोंढा लोंढा, भिजला माझा गोंडा. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, अंबा माता खेळ ग, अंबा माता खेळ ग, बाई तुझ्या चाळ ग, बाई तुझ्या चाळ ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा खेळ रे, खेळाची संपत आली आता आमची ग वेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणी.